आज सकाळीच राज्याला हादरवून टाकणारी एक बातमी वृत्तमाध्यमांवर प्रसारित झाली. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आपल्या निवासस्थानी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. यामध्ये आयुक्त मनोहरे यांच्या डोक्यामध्ये गोळी लागून ती आरपार गेली असल्याची माहिती समोर येते. तसंच त्यांना लातूरच्या एका खासगी रुग्णालयात भरती करण्यात आलं असून त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पण या घटनेनंतर प्रश्न उपस्थित केला जातोय की एका आयुक्ताने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला, त्या पाठीमागे कारण काय आहे आणि आता सध्या बाबासाहेब मनोहरे यांची प्रकृती कशी आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Latur शहराच्या राजीव गांधी चौकापासून काही अंतरावर आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांचं पॅराडाईज निवासस्थान आहे. आयुक्त मनोहरे हे आपल्या पत्नी आणि 2 मुलांसह तेथे राहत होते. काल संध्याकाळी ते महानगरपालिकेतून आपल्या घरी आले आणि त्यानंतर त्यांनी काही वेळ आपल्या कुटुंबासोबत घालवला आणि संध्याकाळी जेवण केल्यानंतर आपल्या निवासस्थानातल्या हॉलमध्ये बसले होते. तिथे त्यांनी काही वेळ टीव्ही पाहिला आणि रात्री 11:15 सुमारास ते वर आपल्या खोलीमध्ये गेले. त्यांनी आपल्या खोलीचा दरवाजा लावला. त्यांच्याकडे स्वतःची एक लायसन असलेली पिस्तूल होती. त्यांनी ती पिस्तूल घेतली आणि त्यातून स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून घेतली. गोळीचा वेग इतका होता की गोळी अक्षरशः त्यांच्या डोक्याच्या आरपार निघून गेली. गोळीचा आवाज ऐकल्यानंतर त्यांची पत्नी आणि मुलांना काय झालं हे काहीही समजलं नाही. त्यांनी तात्काळ आयुक्त मनोहरे यांच्या खोलीकडे धाव घेतली. मात्र त्यांच्या खोलीचा दरवाजा हा आतून बंद असल्यामुळे खोलीमध्ये काय झालं हे त्यांना काहीही समजलं नाही. तोपर्यंत गोळीचा आवाज ऐकून गेटवरील वॉचमन आणि त्यांचा बॉडीगार्ड देखील आला आणि त्यांनी मिळून मनोहरे यांच्या खोलीचा दरवाजा तोडला आणि पाहिलं की मनोहरे हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. मनोहरे यांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं असलेलं पाहून त्यांच्या पत्नीने आरडाओरडा सुरू केला आणि आपल्या मुलांच्या आणि वॉचमनसह बॉडीगार्डच्या मदतीने त्यांना लगेचच लातूरच्या सह्याद्री सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यावेळी सह्याद्री सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयाचे डॉक्टर हनुमंत किनीकर हे आपल्या वैयक्तिक कारणासाठी शहराच्या बाहेर चालले होते. मात्र त्यांना रुग्णालयातून फोन आला आणि तात्काळ त्यांनी आपली गाडी ही रुग्णालयाकडे वळवली. ते रुग्णालयात पोहोचल्यानंतर आयुक्त मनोहरे यांचा सीटी स्कॅन करण्यात आला आणि त्यावेळी समजलं की गोळी ही कवटीच्या आरपार गेली आहे. त्यामुळे त्यांना मेंदूला देखील इजा पोहोचली आहे. शिवाय कवटीच्या हाडाच्या देखील छोट्या छोट्या किलच्या झाल्या आहेत आणि त्या किलच्या या मेंदूत पसरल्या आहेत. त्यासाठी आयुक्त मनोहरे यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याची योजना सह्याद्री रुग्णालयातील डॉक्टर हे करतायत. त्या शस्त्रक्रियेनंतर मनोहरे यांच्या प्रतिकृतीबाबत अधिक सविस्तरपणे सांगता येईल अशी प्रतिक्रिया डॉक्टर किनीकर यांनी दिली आहे. पण सध्या मनोहरे यांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आलंय. पण या घटनेनंतर विविध स्तरावरून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. शिवाय याचा राजकीय अँगल देखील पाहायला मिळतोय.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये त्यांनी लिहिलंय की लातूर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे हे बौद्ध समाजाचे आहेत. अतिशय कर्तव्यदक्ष, संवेदनशील मनाचे अधिकारी आहेत. त्यांनी नुकतीच मुंबईला महसूल विभागात पोस्टिंग झाल्याचं सुद्धा समजतंय. त्यांनी स्वतःवर रात्री गोळी झाडली. ते गंभीर जखमी सुद्धा आहेत. या घटनेची सखोल चौकशी करून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्यांवर कारवाई करावी. तसंच त्यांना वाचवण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावेत आणि दरम्यानच्या काळात त्यांच्यासोबत काय काय झालं, प्रशासनिक स्तरावर सुद्धा त्यांच्यावर काही दबाव होता का, त्यांचा काही छळ करण्यात आलाय का, बाहेरील कोणी त्यांना त्रास देत होतं का, यात राजकीय अँगल आहे का, अशा सर्व बाजूंनी तपास करण्यात यावा. सध्या राज्यात दलित अधिकारी मोठ्या प्रमाणात टार्गेट होत आहेत, हे गंभीर आहे, असं मत दीपक केदार यांनी व्यक्त केलंय. तर लातूर पोलिसांनी आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्या पॅराडाईज निवासस्थानी जाऊन पंचनामा केला असून त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला आहे याचा तपास करतायत. बाबासाहेब मनोहरे यांचा उल्लेख हा अतिशय कडक शिस्तीचा अधिकारी म्हणून केला जातो. त्यांनी नुकताच 8 दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या 2025-26चा आर्थिक अहवाल देखील सादर केला होता. त्यावेळी त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक देखील झालेलं. पण सगळं सुरळीत असून सुद्धा बाबासाहेब मनोहरे यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला, त्यांच्यावर कौटुंबिक किंवा कामाच्या बाबतीत कशा प्रकारचा तणाव होता का, याचा शोध आता पोलीस घेत आहेत. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला असेल? खरंच त्यांना कुणी आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलंय का? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.